बिबट्या संदर्भात जे काही आंदोलन झालं होतं, रास्ता रोको झाला होता, त्यानंतर मंचर पोलीस स्टेशनने जे काही गुन्हे दाखल केले आहेत त्याच्यामध्ये त्या आंदोलनामध्ये जे काही नेते होते, प्रशासनाला जाग आणण्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं, मात्र हे जे आंदोलनानंतर तुमच्यावर जे गुन्हे दाखल झाले आहेत, काय सांगाल?
घटना 2 तारखेला दुपारी झाली आणि त्यानंतर सगळा जमाव वगैरे संतप्त झाला आणि मग पंचतळा जांबूत पिंपरखेड येथे आणि त्यानंतर रोडेवाडी फाटा येथे 2 तारखेला रात्री ते 3 तारखेच्या 12:30 वाजेपर्यंत देखील रास्ता रोको झालं. त्या संदर्भातला गुन्हा हा पारगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आणि 3 तारखेला जे रास्ता रोको मंचरला नॅशनल हायवे बंद करण्यात आला तांबडेमाळा अवसरी खुर्द येथे, तर त्याचा देखील गुन्हा मंचर पोलीस स्टेशनला दाखल झाला. असे 2 वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले. आता ज्यांना गुन्हे दाखल करायचे सरकारच्या वतीनं त्यांनी ते दाखल केले आहेत. आमची भूमिका ही सामान्य माणसासाठी आहे, गोरगरिबासाठी आहे. रास्ता रोकोच्या संदर्भामध्ये मी स्वतः माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप गिल साहेब या दोघांनाही पत्र अगोदर पाठवलेलं होतं की आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. याच्या मागचं कारण देखील आपल्या सर्वांना माहिती आहे की पुणे जिल्ह्यामधील आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर हे बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याचे हल्ले हे मानवांवरती झाले आणि आतापर्यंत 56 लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. 55 लोकं गेली पहिली, तरी देखील सरकारने कुठलीही ठोस उपाययोजनेचं पाऊल उचललं नाही. आणि मग एका 20 ते 25, 20-21 दिवसाच्या कालावधीमध्ये जांबूत पिंपरखेड गावामध्ये 3 लोकं गेली. पहिली 12 ऑक्टोबर, 22 ऑक्टोबर आणि तदनंतर 2 नोव्हेंबरला. तरी देखील सरकारला जर ते बिबटे पकडण्यामध्ये, त्यांना शूट करण्यामध्ये जर कुठली भूमिका घेता येत नसेल तर सगळ्या लोकांनी ठरवलं की आता आपण नॅशनल हायवे बंद केल्याशिवाय पर्याय त्या ठिकाणी नाही. आणि त्यानुसार तो रास्ता रोको आंदोलन ज्यावेळी करण्यात आलं त्यावेळी रात्रीची ऑर्डर काढण्यात आली 2 तारखेला रात्रीची, म्हणजे 3 तारखेला, की मला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, SPंनी सांगितलं, त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तो बिबट्या शूट करण्याची ऑर्डर आम्हाला मिळालेली आहे. म्हटलं जोपर्यंत तो बिबट्या शूट होत नाही तोपर्यंत आम्ही मागे थांबणार नाही. जिल्हाधिकारी असतील, वनमंत्री असतील, पालकमंत्री हे येत नाहीत तोपर्यंत आंदोलन आम्ही चालूच ठेवणार. आणि त्यानुसार ते आंदोलन करण्यात आलं. मला याच्यामधून एकच सांगायचं का हा देश पारतंत्र्यामधून बाहेर काढण्याकरता हजारो लाखो लोकांचं जीवाचं त्या ठिकाणी बलिदान झालं. कित्येकांनी वर्षानुवर्ष तुरुंगामध्ये त्या ठिकाणी काढलं. आज आमच्या डोळ्यादेखत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 56 लोकं जर त्या ठिकाणी गेली असतील तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काय नुसती बघ्याची भूमिका घ्यायची? म्हणून आम्ही ठरवलं की कुठल्याही प्रकारे सरकारला आता जाग आली पाहिजे म्हणून ठोस आम्ही भूमिका घेतली आणि रास्ता रोको आंदोलन केलं. आज आम्हाला त्या ठिकाणी रस्ता अडवला म्हणून तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करता. आमचा साधा सवाल आहे का ज्या बिबट्यानी एवढ्या लोकांचा जीव घेतला तर त्याच्यात गुन्हेगार कोण? बिबट्या का बिबट्याला संरक्षण देणारं वन खातं का त्या खात्याचे मंत्री, राज्य सरकार का केंद्र सरकार? हे एक काहीतरी सिद्ध झालं पाहिजे ना. मग हा गुन्हा कोणावरती दाखल करायचा? की बिबट्या जर मोकाट असेल, वन सोडून तो जर लोकांच्या घरात घुसत असेल तर ही जबाबदारी कोणाची? त्यामुळं आम्ही त्याला काय घाबरत अजिबात नाही. काय करायचं ते करा, काय त्यांना आम्हाला सजा द्यायची असेल त्या प्रकारे द्यावी, परंतु लोकांना या 4 तालुक्यातली जवळपास 40 लाख जनता बाधित झालेली आहे की आज मुलांना शाळेत जायला सुरक्षितता नाही, शेतात काम करणाऱ्यांना सुरक्षितता नाही, अंगणात लहान मुलं खेळतात त्यांना सुरक्षितता नाही. मग अशा याच्यामध्ये सरकार जर त्याच्यामध्ये बघ्याची भूमिका घेत असेल तर आम्ही काय गप्प बसणार नाही. आंदोलन केल्यामुळं सरकारला तातडीनं बिबट्या शूट करण्याची ऑर्डर द्यावी लागली. त्याचप्रमाणे पिंजरे, नुसते पिंजरे उपलब्ध करून, पिंजरे उपलब्ध करून, तर तुम्ही कधी देणार पिंजरे उपलब्ध करून देणार? आज बिबट्यांचं प्रमाण एवढं मोठं वाढलं आहे का फॉरेस्ट डिपार्टमेंटला देखील त्याची जाणीव नाही का आपल्याकडे किती बिबटे आहेत. त्यामुळे किती गुन्हे दाखल झाली तर आम्ही त्याला काही घाबरत नाही.
आज पाहिलं गेलं तर बिबट्यामुळे नागरिक भयभीत आहेत. अजूनही बिबट्याचं संकट संपलं असं वाटत नाही. प्रशासनाला जाग आणण्यासाठी जर आंदोलन केलं असेल त्याच्यानंतर बिबटा सूट केला गेला, मात्र जर आंदोलन केल्यानंतर काय गुन्हे दाखल होत असतील आणि त्याच्यातूनही महिन्याला हेलपाटे मारायला लागत असेल तर एका बाजूला बिबट्याची भीती आणि दुसऱ्या बाजूला कायद्याची टांगती तलवार, कुठंतरी सर्वसामान्य माणसाचं मरण होते का याच्यात?
नाही, आता याच्या संदर्भामध्ये की आता त्याच्यात त्यांनी काही नावं दिलेत आणि काही की लोकांची नावं माहीत नाहीत. आता प्रथमदर्शनी आमदार खासदार जे मोर्चामध्ये होते त्यांची काही नावं याच्यामध्ये काही दिसत नाही. म्हणजे याच्यात सामान्य माणसाला भरडण्याचं चिरडण्याचं यांचं हे, परंतु काय त्यांना करायचं असेल ते करतील. परंतु आम्ही एकच या निमित्ताने सांगतो की रास्ता रोकोमुळं जर त्रास झाला असेल सरकारला वाटत तर रोज ज्यावेळी जनता चाकणच्या ट्रॅफिकमध्ये सापडते, रोजचे 3-3 4-4 तास लोकांना त्रास होतो, या ट्रॅफिकला जबाबदार कोण? याच्याबाबत तुम्ही कोणावर कारवाई करता? हा याच्यामध्ये गुन्हा कोणाचा आहे? सामान्य जनतेचा? तुम्ही रस्त्यांची न केलेली वाढतं शहरीकरण औद्योगिकरण याच्यामुळं न निर्मिती केलेले रस्ते याला जबाबदार सरकार त्या ठिकाणी नाही.
त्याच्यामध्ये मरण फक्त सर्वसामान्य माणसाचंच होतं काय, ते गुन्हे दाखल करतात, ते बिबट्याचं वरतून एक भय आहे, काय सांगा?
नाही, मरण आता काय, आता जे जे आपण पाहताय आंदोलनाला सामान्य जनता स्वतःहून आली होती की पीडित कुटुंबातली लोकं तिथं बसलेली होती, म्हणजे ज्यांची मुलं त्याच्यामध्ये गेलेत त्या लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करायला निघलेत. आता ते बोंबे परिवार आहे, हां, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार. आता तपासामध्ये तुम्ही ते जे बसलेले आहेत त्यांची नावं तुम्ही त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, ज्या ज्या प्रतिनिधींना त्यांच्या कुटुंबातल्या रास्ता रोको सामान्य लोकांना तुम्ही भेटी धरता का?
आंदोलनाला आमदार खासदारही होते, मात्र त्यांचं कुठंतरी FIRमध्ये नाव दिसत नाही, राजकीय वास येतो गेला.
नाही, आता हे तपासातल्या गोष्टी आहेत आणि हे सगळे अधिकारी पाहायला होते तिथं कोण कोण होतं कोण नाही. आम्हाला स्पेसिफिक मी कोणाचं व्यक्तिगत नाव घेतलं नाही, परंतु आम्ही एवढंच सांगितलं की आमदार खासदार तुम्ही त्याच्यामधून जर ड्रॉप करत असाल तर कायद्याचं पालन करणारे जे आहेत, रक्षण करणारे आहेत, तर यांची नेमकी भूमिका काय ही जनतेच्या नजरेसमोर आलेली आहे. मांजर दूध पितं डोळं झाकून, परंतु पाहणारे तिथलं सगळे असतात. तशाच प्रकारे यांनी जे गुन्हे दाखल केलेत, ज्यांची नावं वगळलेत, हे सगळे मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत सगळे गेले की याच्यात कोण होतं आणि याच्यात कोणाला ते जबाबदार धरलेलं जातं. त्यामुळं काय करायचं ते व्हायचं असेल ते होईल.
आता तुम्ही सर्वत्र फिरता, सर्वसामान्य माणसाबद्दल जे गुन्हे दाखल झाले काल, त्याच्याबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये काय भावना आहे, काय लोकांचा सूर आहे?
नाही, आता याच्यात हे कळलं, आता हे आज जास्त व्हायरल झालेले आहेत. आता याच्या रिॲक्शन 1, 2, 4, 2 दिवसामध्ये त्याच्या येतील. आणि गुन्हे दाखल झाले म्हणून काय आपण कोणाची इथं काय दरोडा टाकला नाही का चोरी केली नाही, त्याच्यामुळे असल्या याला काय, ज्याला लढायचे त्याने लढत राहायचं, अशा घटना घडत असतात, त्याला सामोरं जायचं.
शासन प्रशासन सोबत काम करतं, कुठंतरी हा रोष प्रशासनासोबत शासनावर पण आहे काय गुन्हा दाखल झाला याच्याबद्दल?
आता हे आहेत ना, आता त्या दिवशी उपमुख्यमंत्री आले होते एकनाथराव शिंदे, त्यांनी सांगितलं की गुन्हे काय दाखल होऊ देणार नाहीत. लगेच वनमंत्र्यांनी सांगितलं की अजिबात गुन्हे काय दाखल करायचे नाहीत, हे नाही ते नाही. आता पाहू काय काय कोण कोण म्हणते, त्याच्यावरती योग्य वेळ आल्यावर सांगू.
आंदोलन ज्यावेळेस चालू होतं कुठंतरी गदारोळ झाला, त्याच्यामध्ये काय वाटतं आंदोलन भरकटवायसाठी कोण आलं होतं किंवा काय सांगा, त्यावेळी थोडा गदारोळ झाला होता, काय नक्की वातावरण काय होतं, परिस्थिती काय होती?
नाही, त्या दिवशी मी सांगितलं, परवा मला एका पत्रकारांनी प्रश्न ज्यावेळी विचारला त्यावेळी मी सांगितलं की या तालुक्याच्या आमदारांनी एक स्टेटमेंट केलं की आंदोलन करून बिबट्याचा प्रश्न सुटणार आहे का? तुम्ही गेले अनेक वर्ष या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत आहात, मग तुम्ही एवढ्या दिवसात बिबट्याचा प्रश्न का सोडवला नाही? आंदोलन करून जर सुटणारा नसेल, शेवटी तुमचं आलेलं अपयश, त्यामुळे जनता रस्त्यावरती आली आणि त्यांनी आंदोलन जनतेने उभं केलं. आणि हे आंदोलन उभं केल्यानंतर तिथं प्रचंड मोठा जमलेला जनसमुदाय आणि त्याच्या माध्यमातून शासनाला याची दखल घ्यावी लागणार, म्हणून त्यांचे काही बगलबच्चे आंदोलनस्थळी आले आणि आल्यानंतर आपण आलो आपलं गप राहायचं, ऐकत राहायचं, लोकांच्या काय भावना आहेत. परंतु मध्येच उठून आंदोलनामध्ये काही ना काहीतरी त्या आंदोलन चिघळवण्याकरता तिथं मध्येच उठून आरडाओरड करायला सुरुवात केल्यानंतर तिथं लोकांनी काय केलं हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहेत. आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे का तुमचा आंदोलनाला जर विरोध होता तर तुम्ही ती माणसं आंदोलन चिघळवण्याकरता पाठवली होती का? हा आमचा प्रश्न त्यांना आहे की हे तुमचे बगलबच्चे कशासाठी तिथं आले होते? तुम्ही सांगताय त्यावेळी, तुम्ही ज्यावेळी सांगितलं त्यावेळी ते हजर होते, मग यांचं तिथं काय काम होतं की आंदोलन चिघळायचं आणि आंदोलनकर्त्यांवरती याचा रोष सगळा आला पाहिजे, हा त्यांचा त्याच्यामागचा हेतू होता.
आता हे झालं, मात्र बऱ्याच वेळा असं आपण 2-3 दिवस बाईट पाहतोय की जे काही बोंबे कुटुंबियाचे नातेवाईक आहेत ते आधी वळसे पाटलांविषयी आताचे आमदार आहेत त्यांना आले नाही किंवा त्यांच्याबाबत थोडंसं नाराजी होती त्यांची, मात्र त्यानंतर पुन्हा ते खुश होतात, ते परत नाराज होतात, हे तुमच्यावर नाराजी दाखवत होते. काय चाललंय नक्की, हे त्यांच्यावर काय दबाव येतोय, काय होतंय नक्की काय
नाही, ते काय मला माहीत नाही. घटना झाल्यापासून जनता एकदम बोंबे परिवार असेल ते ग्रामस्थ चिडलेले होते. 2 तारखेला त्यांनी आम्हाला अडवलं होतं, ते तुम्ही पण पाहिलं. आणि नंतर ज्यावेळी पुढे काय करायचं काय नाही ते मृतदेह देखील PM करण्याकरता पाठवत नव्हते. मी स्वतः नंतर तिथं जाऊन त्यांना विनंती केली आणि PM करता तो मृतदेह मंचर ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवला.
बोंबे कुटुंबियाचे नातेवाईक पहिले तर रोष देत होते, त्याच्यानंतर वळसे पाटलांना, त्याच्यानंतर कुठंतरी ते तेच करू शकतात, त्यांनीच केले, आता असं ते म्हणतात.
नाही, ते त्यांना विचारा. मी जे केलं जे खरं आहे ते सांगतो की 2 तारखेला त्यांना सांगितलं, त्यानंतर PMला इथं आली, त्यानंतर त्यांनी सांगितलं की मृतदेह जोपर्यंत कलेक्टर, वनमंत्री, पालकमंत्री कुणी येत नाही तोपर्यंत इथून हलवायचा नाही. मग रात्रीचं 2 वाजता जिल्हाधिकारी आणि SP स्वतः आले. जिल्हाधिकारी यांनी फोनवर चर्चा केली आणि मग तिथं निर्णय घेण्यात आला की बोंबे परिवाराशी चर्चा करून की आता आपल्याला सकाळी तिथं अंत्यविधी करायचा आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मी 12 साडेबारा वाजेपर्यंत तिथं येतो आणि मग आंदोलन स्थगित करण्यात आलं आणि तो विधी उरकवण्यात आला. म्हणजे 2 तारखेला काय अडचण आली नाही, 3ला काय अडचण आली नाही, 4ला काय अडचण आली नाही, 5ला म्हणजे 3 तारखेला जिल्हाधिकारी आले, 5 तारखेला 6 तारखेला उपमुख्यमंत्री आले आणि 7लाच हा यू टर्न का झाला हे त्यांना विचारा तुम्ही.
आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेत, या आंदोलकाचा आवाज गुन्हे दाखल करून कायमचा दाबायचा प्रयत्न चालू आहे. भविष्यात असे कोणते आंदोलन होऊ नये किंवा कोणते असे मोठ्या प्रमाणात जमाव जमून एक विरोध व्यक्त करता येऊ नये म्हणून.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा घटनेने दिलेला तो अधिकार त्या ठिकाणी, त्यामुळं अधिकारावर कोणी बाधा आणू शकत नाही. त्यामुळे आम्ही या पुढच्या काळामध्ये देखील जर जनतेच्या संदर्भामध्ये सरकारने काही दखल घेतली नाही तर योग्य वेळी योग्य आवाज उठवण्याचं काम हे सतत करत राहू आणि लढत राहू.
शेवटचा प्रश्न, आंदोलकावर गुन्हे दाखल झाले, चूक की बरोबर? आंदोलकावर जे गुन्हे दाखल केले प्रशासनाने, प्रशासन बरोबर वागलं का चुकीचं वागलं?
हे चुकीचं काम आहे. ज्यावेळी 56 लोक मृत पावलेले आहेत, शेकडो जखमी झालेत, 20,000पेक्षा अधिक जनावरं दगावली गेलेली आहेत आणि एवढं असताना देखील तुम्ही जे लोक न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येतात, कारण तुम्ही लोकांची काळजी घेण्यामध्ये तिथं सरकार कमी पडलं म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं ना. तो बिबट्याचा 2 तारखेला जी घटना झाली, कारण त्या 2 गावामध्ये 10 लोक मृत पावलेली 2 वर्षामध्ये, का कोणी तिथं त्याची येऊन दखल घेतली नाही? आंदोलन केल्यानंतर जिल्हाधिकारी आले आणि मग राज्याचे उपमुख्यमंत्री आले. आंदोलनानंतर हे सगळं मीडियाच्या मार्फत ज्यावेळी सगळं जगामध्ये गेलं त्यामुळे कुठंतरी याची दखल घेतली गेली.
ज्या पद्धतीने तुमच्या गुन्हे दाखल केले त्याचे प्रशासनावर झाले पाहिजे का? कारण प्रशासन झोपेत होतं, एवढे बळी गेले.
नाही का, आता असं आहे, सरकार राजा बोले दल आले, त्यामुळे ते त्यांचं ते काय आता आपल्याला माहिती आहे, ते काय त्यांच्यावरती काय करू शकत नाही आहेत, आपल्याला माहिती आहे. कारण त्यांना तर कुणीतरी सांगितलं म्हणूनच त्यांनी दाखल केले ना. यांनी विचारलं असेल ना काय काय नाही, योग्य वेळी पाहू काय करायचं.
सध्या तुम्ही पिंपरखेड भागामध्ये फिरताय, बिबट्याची सध्याची आत्ताची परिस्थिती काय आहे त्या ठिकाणी?
आता सध्याची परिस्थिती की पिंपरखेडमध्ये लोकांना बिबटे दिसत आहेत, परंतु आता सध्याच्या ह्याच्यात मला जे फोन येत आहेत की आमच्या परिसरामध्ये रांजणी गावामध्ये बिबट्यांचं प्रमाण आहे, आमच्या गावामध्ये आहे. त्यानंतर केंदूरच्या परिसरामधून देखील अनेक फोन आलेले होते की तिथं बिबट्यांचा मोठा प्रादुर्भाव आहे. म्हणजे बिबट्यांची संख्या काही म्हणजे प्रचंड आहेत, परंतु आता ते हळूहळू हळूहळू ज्यावेळी आता ऊसतोड चालू झालेले आहेत, बिबटे ऊसाच्या क्षेत्रात लपलेले ते बाहेर येऊन अटॅकचं प्रमाण हे वाढू शकतं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.